Ratnagiri जिल्ह्यातील खेडमधल्या शिवराज मित्रमंडळ घाणेखुंट तळेवाडी या मंडळाच्या सर्व सदस्यांनी श्रमदानातून वनराई बंधारा बांधला आहे. गेले तीन ते चार वर्ष ते आपल्या गावात व वाडी परिसरात असेच श्रमदान करून वनराई बंधारे बांधत आहेत. शासनाच्या पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेला हाक देत हे तरुण एकवटले आणि त्यांनी हा वनराई बंधारा बांधला आहे. गेल्या चार वर्षातील त्यांच्या या प्रयत्नांमुळे त्यांच्या वाडीतील आणि परिसरातील बोरवेल्स तसेच नैसर्गिक जलस्रोत यांची पातळी वाढली आहे, असे मंडळाकडून सांगण्यात आले आहे.
गेले चार पाच वर्ष आपण हा पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम आपल्या शिवराज मित्र मंडळाच्या वतीने राबवतो आहे आणि आपण ह्या भूजल पातळीची पातळी कशी वाढेल याच्याकडे आपलं आज हे पूर्णपणे लक्ष आहे. याच्यापुढे आम्ही असंच श्रमदान करू आणि जे आम्हाला शक्य होईल, जे एक सार्वजनिक कामं आम्हाला करता येतील त्याच्याकडे आमचं नेहमी लक्ष राहील. हे केल्याने आपल्या आजूबाजूच्या परिसरातील पाण्याची पाण्याची टंचाई आपल्याला नेहमी उन्हाळ्यामध्ये भासत असते. आम्ही हा उपक्रम राबवण्यामागचं कारण म्हणजे आपल्या ज्या बोरवेल्स आहेत किंवा पाणी पुरवठा साधनं आहेत त्यांची पातळी वाढावी यासाठी आम्ही हाच प्रयत्न करतो आहे आणि आम्ही हा सगळ्यांना आज संदेश देतो आहे की पाणी अडवल्याने पाणी जिडव पाणी जिरवा पाणी अडवा हा उपक्रम सगळ्यांनी राबवा.